कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगाव शहराच्या विकासासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. पाच कोटींपैकी दोन कोटी रुपये शहरातील इतर विकास कामांसाठी तसेच तीन कोटी रुपये शहरातील प्रमुख असणाऱ्या शाहू मैदानाच्या डागडुजीसाठी खर्च केला जाणार असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी दिली. जाधव यांनी शाहू मैदानाची पाहणी केली व तेथील क्रीडाप्रेमी व खेळाडूंच्या समस्या जाणून घेतल्या. अनेक वर्षांपासून शाहू मैदानाच्या दुरावस्थेमुळे क्रीडाप्रेमींनी नाराजी व्यक्त केली होती. धोकादायक अवस्थेत असलेली इमारत, संरक्षण भिंतीची झालेली पडझड, भौतिक सुविधांचा अभाव असे अनेक प्रश्न मैदानाच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध झाल्यामुळे मार्गी लागणार असल्याने क्रीडाप्रेमींनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी वडगाव क्रिकेट असोसिएशनच्या वतीने मुरलीधर जाधव यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून वडगाव शहराच्या विकासासाठी तब्बल पाच कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी दोन कोटीचा निधी या ठिकाणी वडगाव शहरामध्ये असणारं जे शाहू मैदान आहे या ठिकाणी खर्च केला जाणार आहे तीन कोटीचा निधी. आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा गोकुळ दूध संघाचे विद्यमान संचालक मुरलीधर जाधव या ठिकाणी आलेले आहेत. दादा, काय सांगाल, इतक्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर शाहू मैदानाला निधी उपलब्ध झालेला आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून मी गेल्या ऑगस्ट महिन्यात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्यांना एक पत्र दिलं होतं की या ठिकाणी शाहू क्रीडांगण जे मैदान आहे या मैदानाचं संरक्षक भिंत असेल किंवा या परिसरातील रस्ते असतील हे करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार एकनाथभाई शिंदे यांच्या डोक्यामध्ये असल्यामुळं की ऐंशी टक्के समाजकारण आणि जमलं तर वीस टक्के राजकारण हे ध्येयधोरण ठेवून त्यांनी या ठिकाणचा निधी आपल्याला मंजूर करून दिला. तीन कोटीचा निधी या मैदानासाठी दिलेला आहे आणि दोन कोटी असे पाच कोटीचा निधी या वडगाव शहरासाठी एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून त्यांनी दिलेला आहे. इथून पुढच्या काळात देखील हे शिंदेसाहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या दारामध्ये जातो ते कुणालाही नाराज करत नाहीत, कुणाला परत पाठवत नाहीत आणि प्रत्येकाला भेटत असतात. रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत ते भेटत असतात, काम करत असतात. अजूनही त्यांच्या अंगामध्ये त्याच पद्धतीची ऊर्जा आहे आणि ते काम करत असतात. निश्चितपणानं माझ्या माध्यमातून हे मी फंड त्यांच्याकडनं मागून आज वडगाव नगरीला दिलेला आहे. इथून पुढच्या काळात देखील आपण सर्व नागरिक वडगाव नगरीचे किंवा शेटजी या ठिकाणी आहेत, अक्ष आमचा आहे, आपण सुचवाल की बाबा आमच्या गावामध्ये आणखीन काही सोयीसुविधा करायच्या आहेत तर आपल्या माध्यमातून निश्चितपणानं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न मी करेन. हे आश्वासन नव्हे तर हे शिवसेनेचं वचन असणार आहे.
आपल्यासोबत वडगावचे माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळे. शेठजी, काय सांगाल?
या मैदानाची <clears throat> खऱ्या अर्थानं जी दुरावस्था झाली होती ती दुरावस्था आपण काही प्रमाणात चांगली करण्यासाठी प्रयत्न करतोय, पण यामध्ये अतिशय सिंहाचा वाटा आपल्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख शिवसेना प्रमुख मुरलीधर जाधव साहेब, ज्यांना आपण एक आपल्या जिल्ह्याची तोफ म्हणतोय, अशा माणसानं आपल्या वडगाव नगरीसाठी आणि विशेषतः या प्रभागातील ह्या मैदानासाठी तीन कोटी रुपये आणि नाला बांधणीसाठी दोन कोट असं पाच कोटी रुपये आपल्याला यांच्या विशेष प्रयत्नातून मिळालेत. त्याबद्दल मी वडगाववासियांच्या वतीनं त्यांचं अतिशय मनपूर्वक धन्यवाद करतो की त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या ह्या प्रयत्नामुळे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आणि नगरविकास मंत्री सध्याचे एकनाथराव शिंदेसाहेबांनी जो आपल्याला हा निधी दिला त्यामुळे त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद करतो. या क्रीडांगणाचं रूप बदलायचं काम आपण सर्वजण मिळून करूया, त्यासाठी लागणारा निधी आहे तो आता आपल्याला सुरुवातीच्या टप्प्याला मिळाला आहे, परंतु यामध्ये आणखी थोडे पैसे लागणार आहेत. त्यावेळी साहेब आम्ही नक्की आपल्याकडं येतो आणि आपण राहिलेलं काम हा जो थोडासा शिवधनु उच उचलला आहे तर हो पूर्णत्वास नेऊया आपण आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं स्टेडियम या वडगावमध्ये होईल असं मला खात्री वाटते, कारण आपल्यासारख्यांचा आशीर्वाद तर मिळाला आहे. माननीय एकनाथराव शिंदे साहेब साहेबांच्यासारखे धडाकेबाज म नगरविकास मंत्री आत्ता आहेत. पुढील पाच वर्ष तर आपल्याला कोणत्या गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तर ह्या अर्थानं आपण सर्व आमच्या इथल्या वडगाव नगरीचे जे ॲसोसिएशन आहे त्या ॲसोसिएशनच्या वतीनं, वडगाव नगरीच्या वतीनं साहेब पुन्हा आपलं मनपूर्वक धन्यवाद. असंच सहकार्याने प्रेम करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
याबरोबर याच ठिकाणी आपल्यासोबत वडगाव शहर अध्यक्ष अक्षय मदने आहेत. त्याचबरोबर वडगाव क्रिकेट असोसिएशनचे संचालक सुनील, उपाध्यक्ष सुनील कोडाकर सर देखील आहेत. अक्षय, काय सांगा, तुम्ही देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केल्याचं निदर्शनास येत आहे, काय सांगा?
शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख तसेच जे बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून आपल्या तालुक्यामध्ये मध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांच्या जसे माहीत आहे त्या पद्धतीनं वडगावमध्ये त्यांनी आता जे काम चालू केलेलं आहे ग्राउंडसाठी असतील किंवा अनेक बाकीच्या गोष्टींसाठी असेल, त्याबद्दल मी सर्वप्रथम मी वडगाववासियांच्यातर्फे मी त्यांचं आभार मानतो. आणि वडगावमध्ये असे अनेक प्रश्न आहेत, जे हॉस्पिटल बळवंतराव यादव हॉस्पिटलचा प्रश्न असू दे, असे बरेच प्रश्न आहेत. मला खात्री आहे की आमचे एक बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून, माजी जिल्हा प्रमुख म्हणून.
आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, आज इथं उपस्थित असलेले आपले कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माननीय मुरलीधर जाधव साहेब व इथं उपस्थित असलेले आमचे वडगाव नगर वडगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष मोहनलालजी माळी साहेब आणि माझे क्रिकेटप्रेमी, सर्वप्रथम मी सगळ्यांना धन्यवाद देतो. सर, गेली पाच वर्षापासून आम्ही इथं एक वडगाव प्रीमियर लीग हा एक मोठा क्रिकेटचा महासंग्राम म्हणाल काय हरकत नाही, आम्ही हा इथं उपक्रम राबवत असतो. दरवर्षी आम्ही बघत असतो उन्हाळ्यात ह्या ग्राउंडची खूप दुरावस्था होते आणि एकदा क्रिकेट झाल्यानंतर सुद्धा ह्या ग्राउंडकडे बऱ्याचशा वेळी दुर्लक्ष केलं जातं. पण दरवेळी आम्ही वर्षानुवर्षे हे आम्ही ठरवत आलेलो होतो की बाबा ह्या ग्राउंडसाठी एक ठोस निधी आम्हाला हवा होता की बाबा ह्या ग्राउंडचा कायापालट व्हायला पाहिजे, हे आम्हाला मनापासून वाटत होतं. आमचे परममित्र आज आमच्यामध्ये नाही आहेत, धनाजी केर्लेकर सर, की म्हणजे आमचा एकदम परममित्र आहे. म्हणजे ह्या ग्राउंडचं म्हणजे मेन जर खरं जर कुणाला जर काय हे द्यायचं असेल तर तो व्यक्ती आहे, पण ती व्यक्ती आज आमच्याकडं आमच्यामध्ये नाही आहे. आम्हाला त्याचा खूप त्यांचा सहवास आम्हाला इथं नाही आहे आज, पण त्यांनी क्रिकेटसाठी खूप काही केलं आहे आणि आज जो निधी आज ह्या ग्राउंडसाठी मंजूर झाला आहे सर, खरोखर हा खूप एक छान क्षण आहे आणि क्रिकेटचं वातावरण असतानाच हा <clears throat> इथं आम्हाला <clears throat> हा निधी मंजूर झाला हे आम्हाला कळालं. त्यामुळे सर्व <clears throat> जवळजवळ दोनशे क्रिकेट खेळणारे जे मुलं असतील त्यांच्यासमोर हा निर्णय इथं सगळ्यांना ऐकायला मिळाला, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं इथं आभार व्यक्त करतो. भावी आयुष्यात आमच्याकडून सुद्धा ग्राउंडला काय लागलं तर आम्ही स्वतः तत्पर राहू यासाठी हे सुद्धा मी इथं एक वचन देतो आपणास आणि आपली मदत इथून पुढं अशीच आम्हाला राहील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा वडगाव क्रिकेट असोसिएशन आणि वडगाव आमचे क्रिकेटप्रेमी, वडगाव क्रीडाप्रेमी यांच्याकडून आपलं मी सर्वस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय.
खरं तर आता सर्वांनी माहिती सांगितलेली आहे, गेली जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षे वडगाव क्रिकेटला किंवा वडगावसाठी मैदानाची आवश्यकता होती. मैदान आहे पण मैदानाची दुरावस्था प्रत्येक वेळी होत होती. पावसाळ्यातली परिस्थिती असू दे, पावसाळा आणि पावसाळ्यातले जे वातावरण जे होतं त्यामुळे इथे मैदानात खेळायला मुलं फक्त येतच नव्हते. त्यामुळे येणाऱ्या या फंडातून चांगल्या पद्धतीनं काम होईल, चांगल्या पद्धतीनं साहेब हे मैदान सर्व सोयीयुक्त व्हावं यासाठी आणखी जरी निधी लागला तर साहेब तुम्ही त्याची पूर्तता करावी. कालच तुम्ही फोनवर सांगितलेलं आहे, दोन कोटी तीन कोटी रुपये आत्ता दिलेले आहेत आणि येणाऱ्या काळात जास्तीत जास्त दोन ते तीन कोटी रुपये घेऊन आपण या मैदानाचं एक चांगल्या पद्धतीचं मैदान करावं करू असं तुम्ही आम्हाला आश्वासित केले. नक्कीच येणाऱ्या काळात तुम्ही साहेब हे प्रोत्साहन द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वच आमचे क्रिकेटप्रेमी, वडगाव क्रीडाप्रेमी, सर्वच तरुण मंडळी असतील, वडगावचे नागरिक असतील यांच्याकडून आम्ही आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. असंच आपलं महायुतीच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं जास्तीत जास्त या येणाऱ्या दोन ते तीन वर्षात चांगलं काम या मैदानाचं व्हावं एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शाहू मैदानाच्या विकासासाठी तीन कोटी तसेच गावच्या विकासासाठी दोन कोटी असा तब्बल पाच कोटींचा विकास निधी दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व याचा पाठपुरावा केल्याबद्दल गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव, शहर अध्यक्ष अक्षय मदने यांची उपस्थितांनी आभार मानले.
याप्रसंगी वडगाव क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष डॉक्टर सूरज कुडाळकर, सचिव संतोष उर्फ बंडा माळी, खजिनदार संतोष देसाई, संचालक रोहित माळी, सुजित पोवार, प्रवीण दुर्गुळे, सागर गुरव, प्रवीण साबळे, निवास धनवडे, पत्रकार जय कराडे, मोहन शिंदे, डॉक्टर अभय यादव, संतोष ताईंगडे, धीरज केर्लेकर, प्रवीण घोरपडे, सौरभ केर्लेकर, वैभव नलवडे, धनाजी गोसावी, प्रेम लोले, सचिन पाटील, सुनील पाटील, अक्षय शेटे, वसंत पाटील, अक्षय नायकवडी, सोन्या मोरे आजी माजी खेळाडू, क्रिकेट व क्रीडाप्रेमी उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.